नमस्कार, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत भरती सुरू असून आज आपण या भरतीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक आणि दुसरं पद आहे शिपाई. आपण शिपाई या पदाचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. फॉर्म सुरू झालेत अठरा नऊ दोन हजार पंचवीसपासून आणि फॉर्मची लास्ट डेट आहे तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. शिपाईसाठी जागा आहेत एकूण चौदा. वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्ष आणि पात्रता आहे दहावी पास. जर तुम्ही दहावी पास असाल तर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई या पदासाठी ऑनलाईन शुल्क आहे एक हजार बासष्ट रुपयाचं. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आणि वेबसाईटवरती आल्यानंतर आपण इथं नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे म्हणून या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन दिसतंय, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला समोर पेज दिसेल. या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम टाकायचा आहे, परत एकदा री एंटरमध्ये फर्स्ट नेम टाकून घ्यायचं, नंतर मिडल नेम टाकायचं, परत एकदा समोर री एंटरमध्ये मिडल नेम टाकायचं, नंतर लास्ट नेम टाकायचं, परत एकदा समोर लास्ट नेम टाकून घ्यायचं. पुढे आहे कॉन्टॅक्ट डिटेल्स, आधार नंबर टाकायचा, परत री एंटरमध्ये आधार नंबर टाकून घ्यायचा, नंतर मोबाईल नंबर टाकायचा, परत एकदा री एंटरमध्ये मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जर एखादा अल्टरनेट नंबर आपल्याकडे असेल तर तोही या ठिकाणी आपण देऊ शकतोय. नंतर ईमेल I D टाकायचा आणि परत एकदा समोर री एंटरमध्ये ईमेल I D टाकून घ्यायचा. पूर्ण माहिती आपली भरून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो बॉक्स दिलेला आहे त्यामध्ये क्लिक करायचा आहे. मी खात्री देतो की माझी दिलेली सर्व माहिती माझ्या माहितीनुसार अचूक आहे आणि मला समजते की कोणतेही बदल केले जाऊ शकत नाही आहे, म्हणून आपल्याला या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं आहे आणि व्ह्यू डिटेल्स याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायचा एक मेसेज येईल, आपल्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेव्हवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
सेव्हवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचा एक मेसेज येईल. आपल्याला ओके करून विंडो क्लोज करून घ्यायची आहे. पुढे आहे पदाचं नाव. या ठिकाणी आपल्याला युजर I D आणि पासवर्ड जनरेट झालेलं दिसेल. खाली बँक नेम सिलेक्ट करून घ्यायचं आणि आपण ज्या पदासाठी अप्लाय करतो आहे ते पद सिलेक्ट करायचं. मी शिपाईसाठी अप्लाय करतो आहे म्हणून मी ते पद सिलेक्ट केलं आहे. पुढे आहे कास्ट कॅटेगरी. लिस्टमधून आपली जी कुठली कास्ट कॅटेगरी असेल ती इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी ओपनमधून फॉर्म भरतो आहे म्हणून ती सिलेक्ट केले. नंतर आपली जन्मतारीख टाकून घ्यायची. पुढे आहे डिक्लेरेशन. या ठिकाणी माझी इयत्ता दहावी पूर्ण झालेली आहे म्हणून या ठिकाणी बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि नंतर खाली व्हेरीफाय डिटेल्स याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरिफिकेशन कंप्लीटचा मेसेज येईल. ओकेवरती क्लिक करून विंडो क्लोज करायची आणि सबमिटवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर सक्सेसचा एक मेसेज येईल. ओकेवरती क्लिक करायचं आणि विंडो ती क्लोज करून टाकायची. त्याच्यानंतर आहे जेंडर. जेंडर सिलेक्ट करायचं, मेल, फिमेल किंवा ऑदर जे काय आपलं असेल. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करायचं, मॅरिड, अनमॅरिड किंवा ऑदर काय असेल तर या ठिकाणी मॅरि अनमॅरिड सिलेक्ट केलं आहे. नंतर नॅशनॅलिटी आपली इंडियन आहे म्हणून यसवरती क्लिक करायचं. महाराष्ट्राचा अधिवासी आहे म्हणून यसवरती क्लिक करायचं. पुढे आहे नॉन क्रिमिलेअर विचारेल. फॉर्म ओपनमधून आहे त्याच्यामुळं नॉन क्रिमिलेअर लागत नाही आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी मी नोवरती क्लिक करणार आहे. तुम्ही तुमच्या कास्टच्या अकॉर्डिंग या ठिकाणी येस ऑर नो हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं किंवा लेडीजचा जर असेल आणि लग्न झालेलं असेल तर मग त्या ठिकाणी हजबंड नेम येईल. नंतर आईचं नाव टाकायचं. आपण कास्ट या ठिकाणी ओपन टाकलेली आहे. पुढे सबकास्ट टाकायची. नंतर आपला धर्म सिलेक्ट करून घ्यायचा लिस्टमधून. त्याच्यानंतर बाजूलाच आहेत लँग्वेजेस. तर मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येतं आपल्याला, त्याच्यामुळं या ठिकाणी रीड, राईट आणि स्पीक या बॉक्समध्ये प्रत्येक बॉक्समध्ये क्लिक करायचं. मराठी, हिंदी आणि इंग्लिश. त्याच्यानंतर आहे उमेदवाराचा पत्ता. या ठिकाणी आपला पूर्ण पत्ता टाकायचा, तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा, स्टेट टाकायचा आणि पिनकोड सहित पूर्ण पत्ता हा या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर व्हेरीफाय डिटेल्स याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायचा मेसेज येईल. ओकेवरती क्लिक करायचं आणि नंतर या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करायचं. सक्सेसचा मेसेज येईल, तो परत ओकेवरती क्लिक करायचा. इथे आपल्याला एज्युकेशन डिटेल्स टाकायचे आहेत. पहिलं दहावीचं ॲड करून घ्यायचं. समोरच त्याच्या ॲड डिटेल्स दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करायचं. याप्रमाणे समोर विंडो येईल आपल्या.
S S C select करायचं कोर्स, नंतर दहावीचं जे बोर्ड होतं state board, C B S E जे कुठलं बोर्ड असेल ते सिलेक्ट करायचं आपल्याला दहावीला जे असेल ते. नंतर पासिंग मंथ आणि इयर टाकून घ्यायचा. पुढे रिझल्ट दहावीला पर्सेंटेज होते म्हणून ते बाय डिफॉल्ट पर्सेंटेजच आहेत. नंतर दहावीचे टोटल मार्क्स आणि ऑब्टेन मार्क या ठिकाणी टाकायचे. समोर पर्सेंटेज कॅल्क्युलेट होऊन येणार आहे आणि पुढं क्लास सिलेक्ट करायचा आणि सेव्हवरती क्लिक करायचं. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर दहावीचे डिटेल्स या ठिकाणी ॲड होतील. त्याचप्रमाणे जर बारावी झालं असेल आपलं तर त्याचप्रमाणे आपल्याला बारावीचे डिटेल्ससुद्धा या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत. एच एस सी सिलेक्ट करायचं, नंतर बोर्ड कुठलं होतं बारावीला ते सिलेक्ट करायचं आणि बाकीची माहिती भरून ॲडवरती क्लिक करायचं. माहिती भरून झाल्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं. मेसेज येईल सेव्ह सक्सेसफुलीचा, ओकेवरती क्लिक करायचं. पुढे आहे एक्सपिरियन्स. आपल्याला जर काही एक्सपिरियन्स टाकायचा असेल तर या ठिकाणी ॲड एक्सपिरियन्सवरती क्लिक करून आपण तो एक्सपिरियन्स या फॉर्मॅटमध्ये हा भरून घ्यायचा आहे. जर एक्सपिरियन्स काही टाकायचा नसेल तर मग तो स्किप केला तरी या ठिकाणी चालणार आहे. क्लोज करायची विंडो आणि स्किप याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे आपल्याला इथं डॉक्युमेंट अपलोड करायसाठी आलं आहे. पहिला आहे आधार कार्डचा फोटो इथं अपलोड करून घ्यायचा. त्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्यावर इथं फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे आणि नंतर सिग्नेचर इथं अपलोड करून घ्यायची. झाल्यानंतर सेव्हवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आधार कार्ड आपलं अपलोड करून झालं आहे. ओकेवरती क्लिक करायचं आणि विंडो क्लोज करून टाकायची. नंतर फोटोसुद्धा आपला इथं अपलोड करून झालेला आहे. ओकेवरती क्लिक करायचं, विंडो क्लोज करून टाकायची. या ठिकाणी साईनसुद्धा आपली अपलोड करून झाले. नंतर सेव्हवरती क्लिक करायचं. डॉक्युमेंट have bin save सक्सेसफुलीचा message येईल. ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसणार आहे. भरलेली माहिती व्यवस्थित एकदा परत चेक करून घ्यायची आणि बरोबर असेल तरच या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे. जर काही चेंजेस असतील तर ते या ठिकाणी आपल्याला आत्ताच करून घ्यायचे आहे. या ठिकाणी फोटोच्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं, नंतर साईनच्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं. नंतर या ठिकाणी सर्व माहिती माझ्या ज्ञानानुसार योग्य आहे म्हणून या ठिकाणी क्लिक करून सबमिटवरती मी आता क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्जाचा पूर्वावलोकन यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. ओकेवरती क्लिक करायचं. इथं पेमेंट या ठिकाणी आलं आहे. इथं I ॲग्रीवरती क्लिक करायचं आणि प्रोसेस ऑनलाईन या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी net banking, U P I, Q R आणि एन ई एफ टी यांच्या माध्यमातून इथं आपण पेमेंट करू शकतो. मी क्यू आरवरती क्लिक करतो आणि क्यू आरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंट येईल. इथं जो ॲरो दिलेला आहे त्या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपलं पेमेंटची पुढची प्रोसेस आहे ती इथं होणार आहे. क्यू आर जनरेट होऊन आलेला आहे. हा क्यू आर कुठल्याही यू पी आय ॲपमधून आपल्याला स्कॅन करून घ्यायचा आहे आणि इथं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर फॉर्मची प्रिंट ही काढून ठेवायची. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.